सहकार्य मिळालं नाही. यावेळी सुद्धा आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या अनेक मागण्या आहेत, अनेक वर्षापासून त्या थकीत आहेत, त्याच्यावर कोणत्याही प्रकारची नाही का कारवाई झाली नाही आहे. आमच्या मुख्य मागण्या अशा होत्या की आमच्या वेतन संबंधित लागणारी आम्हाला जे देय असते वेतन, त्यासाठी आम्हाला वसुलीची अट आहे, ती वसुलीची अट पूर्णतः रद्द करण्यात यावी. त्याच्यानंतर आमच्या आकृतीबंधामध्ये सुधारणा करण्यात यावी आणि नगर परिषद, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांप्रमाणेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना कामे असतात, तीच कामे आमचे ग्रामपंचायत कर्मचारी करत असतो.
आज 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 परत अ, चंद्रशेखर बावनकुळे हे अ, इथे येणार अशी शक्यता आहे. म्हणजे शिष्टमंडळ जे आहे सरकारचं, ज्या पद्धतीनं मोझरी येथे झालं होतं तेच शिष्टमंडळ तशा पद्धतीने इथे येऊ शकतं. आज काय अपेक्षा आहे? काही होईल, तोडगा निघेल?
ते कसं झालेलं आहे, मागच्या वेळेला सुद्धा बावनकुळे साहेब मध्यस्थी करण्यासाठी मोझरी इथे आले होते. त्यावेळेला सुद्धा त्यांनी नाही का सर्व मंत्र्यांची वगैरे आमची बैठक लावून दिली होती. विधान भवनमध्ये अधिवेशन चालू असताना सुद्धा त्यांनी बैठक घेतली होती, परंतु त्यावेळेला कोणत्याही प्रकारची आमच्या मागण्या मंजूर झालेल्या नाही. त्याच्यामध्ये आमच्या राज्यमंत्र्यांनी आणि आपले ग्रामविकास मंत्री यांच्याकडे महत्त्वाची फाईल असणारी आमची वसुलीची अटीची ती अजून सुद्धा नाही का ते प्रलंबितच आहे, त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आहे. आणि दोन दुसरे जे मागण्या आहेत आकृतीबंधात सुधारणा आणि वेतन श्रेणीचा, त्याच्यावर पण कुठे कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. त्याच्यामुळे
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर काय सांगाल?
कर्जमाफी ही झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, कारण शेतकरी आज रोजी इतक्या काही अडचणीमध्ये आहे, एवढा पाऊस झालेला आहे, शेतामध्ये काहीच उरलं नाही शेतकऱ्यांना. आज रोजी शेतकऱ्यांकडे खाण्यासाठी सुद्धा काही त्यांच्या घरामध्ये नाही आहे.